Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अण्णा भोसले. आज आपण माळशिरस तालुक्याचे युवा नेते जीवन भैया जानकर यांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रथमतः Talk18 मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. परवा एका चॅनलला खुडूसगावचे सरपंच विनायक ठवरे यांनी जी टीका केली त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. त्यांनी अशी टीका केली की बाहेरून येऊन इथं तालुक्यात विकास होतोय, पण इथले जे आहेत ते विकास करत नाहीत, इथले जे आहेत ते आपला जीव घेत आहेत. भैया, याबद्दल काय त्यांनी निशाणा आमदार जानकर साहेबांवरतीच साधलेला आहे, काय आपण बोलाले?
सर्वप्रथम मी या चॅनलच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने विनायक ठवरे म्हणत आहेत की बाबा बाहेरचा माणूस येऊन विकास करतोय आणि इथली माणसं जीव घेतात. जीव घेतात म्हणजे नक्की काय करतायत, एखादं उदाहरण द्यावं त्यांनी आणि ते विस्तृतपणे विश्लेषण करून सांगावं की नक्की काय होतंय. आम्ही विकास करत नाहीये का, की बाबा बाहेरून येणाराच एकटा विकास करतोय का? आम्हाला माहिती आहे ना, आम्ही आमच्या पद्धतीने आमदार झाल्यापासून एक वर्षाचा कालखंड होऊन गेला, त्याच्यामध्ये आम्ही कोणत्या गावासाठी काय काय केलंय, काय नाही केलं, ह्या सगळ्या गोष्टींची आम्ही पूर्ण एक PDF तयार केलेली आहे. आम्ही आता एक वर्षाची वर्षपूर्ती जी होणार आहे त्याच्यामध्ये आम्ही ती पूर्ण डेमॉन्स्ट्रेट करणार आहे की कोणत्या गावामध्ये कोणत्या प्रकारचा विकास आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे.
सरपंच ठवरे असे म्हणाले की विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब आणि वीरशील भैया मोहिते पाटील यांनी एक रुपयाचाही निधी आणला नाही, निधी आणताय ते राम सातपुते आणतायत. काय सांगाल भाई?
तसं बघायला गेलं ना तर विनायक ठवरे साहेबांचा थोडा अभ्यास कमी आहे असं माझं मत आहे. इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्यावेळी कुठं भूमिपूजन असेल किंवा कोणत्या प्रकारचा कार्यक्रम असेल किंवा कुठल्याही प्रकारचं काम चालू असेल तर 100% त्यांना स्पेशल इन्व्हिटेशन आम्ही देऊ आणि त्यांना स्वतःला बघायला भेटेल की कुठल्या गावामध्ये कुठल्या प्रकारचं काम चालू आहे. आणि जर सोशल मीडियावरती ते ॲक्टिव्ह असतील किंवा काय नसेल तर त्यांना म्हणावं की आमदार उत्तमराव जानकर यांच्या ऑफिशियल पेजवरती एकदा नजर फिरवा, तुम्हाला तिथे लक्षात येईल की फक्त पक्षप्रवेश म्हणून किंवा कुठंतरी एखाद्या आमदाराला किंवा खासदाराला बोलून किंवा एखाद्या त्याला फॉल्स नरेटिव्ह पसरवून विधानसभा किंवा लोकसभा होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला काम करावं लागतं आणि ते काम आम्ही करतोय. जनतेला माहिती आहे की आम्ही आमच्या पूर्ण ताकदीने काम करतोय.
ते चॅनलशी बोलत असताना त्यांनी दुसराही असा आरोप केला की चांदापुरी कारखाना जो उभा राहिला तो कारखाना विकला, शेतकऱ्यांचे शेअरचे पैसे दिले नाहीत. हा पण आरोप त्यांनी केला, यात तथ्य आहे का?
आता त्यांचा मी सातत्याने एकच गोष्ट म्हणतो की त्यांचा अभ्यास कमी. मुळात काय आहे की ज्या ज्या माणसांच्या शेअर्सची रक्कम राहिलेली आहे त्यांना आपण प्रत्येक वेळी योग्य वेळी आपण देत आलेलो आहे. आपण कुठल्याही माणसाची शेअर्सची रक्कम बुडवलेली नाही. आणि काही काही लोकांनी स्वतःचे शेअर्स सुद्धा आहे असे कारखान्यामध्ये ठेवलेले आहेत. का तर त्यांना भविष्याच्या दृष्टीने त्यांना वाटलं की बाबा कारखाना फुल पोटेन्शियलनं चालतोय, चांगल्या पद्धतीने चालतोय आणि एक्सपांड झालेला आहे. मग काही काही शेतकऱ्यांचं म्हणणं तेही आहे की आम्ही आमचे शेअर्स आहे असे ठेवतो.
नक्कीच त्यांनी मुलाखत करत असताना तुम्ही प्रस्थापितांच्या पाया पडला, तुम्हाला जनता पायातच ठेवणार, हे स्टेटमेंट कसं घेताय तुम्ही?
आता ते माझ्यापेक्षा खूप सिनियर आहेत, पण तरीही बोलतो की त्यांचे वडील जे आहेत ते किमान 5 वेळा ग्रामपंचायत सदस्य होण्यासाठी प्रयत्न करत असताना 5 वेळा पडले, पण नुसते पडले नाहीत, तर सामान्य कुटुंबातील कष्टाळू शेतकऱ्यांच्या हातून पडलेले. त्याच्यानंतर विनायक ठवरे स्वतः उभे होते एकदा ग्रामपंचायतला, त्यावेळी सुद्धा त्यांचा सुपडा साफ केला होता. आणि त्यांचा जो आरोप आहे की पाया पडून आमदार झालो किंवा काय झालो, तर त्यांनी सगळ्यांसमोर त्यांची जी पार्टी आहे किंवा त्यांच्यासोबत जे हितचिंतक होते, जे लोक तिकीट मागायला अर्जुनदादांकडे जात होते, त्यांनी त्यांना सगळ्यांना तिथं म्हणून पत्रकार परिषद घेताना त्या सगळ्या माणसांना बोलवावं आणि तिथं जाहीरपणे सांगावं की मी अर्जुनदादांच्या पाया पडलो नाही. तिथं म्हणजे बघणारी माणसं सांगायची की एक पाय स्वतः विनायक ठवरे पकडून बसलेले असायचे, दुसरा पाय त्यांचे बंधुराज पकडून असायचे आणि त्या दोघांच्या मध्ये त्यांचे वडील असायचे की आमच्या मुलाला तिकीट द्या, आमच्या मुलाला निवडून येण्यासाठी आम्ही लाळगोटेपणा करायला सुद्धा तयार आहे.
नक्की भैया, परंतु एकूणच तालुक्यातली परिस्थिती बघितली तर जे तालुक्यातले काय नेते होते ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. काय म्हणजे नक्की प्रवेश करण्यामागचं काय कारण आहे एवढे प्रवेश व्हायला लागलेत वगैरे?
पक्षप्रवेश हा विचारांच्या विषय राहतो की बाबा कोणाला कोणत्या पार्टीमध्ये जायचंय किंवा काय करायचंय. जी विचाराची लढाई करणारी माणसं आहेत, स्वाभिमानी माणसं आहेत, ते आजपर्यंत कोणाच्या दावणीला बांधली गेलेली नाही. ते स्वतंत्र आहेत आणि त्यांना स्वतःवरती विश्वास आहे आणि जानकर साहेबांवरती विश्वास आहे, खासदार साहेबांवरती विश्वास आहे, त्यामुळे ते सशक्तपणे तिथं उभे आहेत. आणि जे लोक गेलेत हे दोनच कारणं असतात की एकतर त्यांना कुठेतरी कुठलं तरी कॉन्ट्रॅक्ट, टेंडर किंवा काही ना काहीतरी असतं, नसेल तर त्यांचा 2 नंबरचा व्यवसाय आहे म्हणून त्यांना आपलं स्वतःची कातडी वाचवायची आहे, तर मग पक्षप्रवेश करून आपण तिथे शाबूत राहू शकतो.
नक्कीच. सोशल मीडियावर जानकर साहेबांनी अशी काय धमकी दिली? ते म्हणतात की आमदार जानकरांनी आता धमक्या द्यायच्या थांबवाव्या, अशी कुठली धमकी दिली त्यांनी?
मुळात कोणती धमकी दिली मला पण त्यांना विचारायचं आहे. कारण ज्या पद्धतीने काय म्हणतात त्याला, माजी आमदार असेल किंवा पालकमंत्री असेल, की दोघांनी सांगितलं की तालुक्यामध्ये निधी कसा आणतो, बघतो, हे करतो, ते करतो. म्हणजे तुम्हाला विकास करायचा नाहीये, तुम्हाला सुडाचं राजकारण करायचं आहे. आणि सुडाचं राजकारण करणारी माणसं फार काळ राजकारणात टिकत नाहीत. आणि जी लोकं आत्ता सध्या म्हणतात ना की बाबा हे का नाही विरोधी बाकावरती बसून माजी आमदार काम करतंय किंवा काय करतंय, पक्षप्रवेश सोडून तुम्ही त्यांच्या ब्लॉग पेजवरती किंवा कुठल्या कामावरती काय काम केलंय मला ते तरी दाखवा. फक्त एकच गोष्ट, एक फेक नरेटिव्ह सेट केलेला आहे. जसं देशामध्ये हिंदुवादावरती ज्या पद्धतीचा कालवा चालू असतो तसा तालुक्यामध्ये फक्त आणि फक्त पक्षप्रवेश. त्याच्या पलीकडं कामाबाबतीत काय केलंय, कामं काय केली तुम्ही, कुठं प्रमा काढलेल्या आहेत, कुठल्या प्रकारची कामं केलेली आहेत. तुम्ही आता जे मध्यंतरी ते फिरवत होते पेजवरती की बाबा आम्ही 63 कोटीची, 65 कोटीची, 54 कोटीची कामं आणली, काय केली. एखाद्या कामाचं भूमिपूजन करा, एखाद्या काम चालू करा, एखाद्या कामाचं बिल काढा. कोणतं तरी एक काम केलं पाहिजे ना. आम्ही कसं म्हणतो की बाबा आमच्याकडे जे आहे ते दाखवलं, आम्ही कामं चालू केली, आम्ही दिलेली कामं तुम्हाला पाहिजे तर ती यादी देतो आम्ही. आम्ही आता एक वर्षपूर्ती होणार आहे त्यावेळी आम्ही यादी प्रसिद्ध करतोय की आमच्याकडून ही कामं मंजूर झालेली आहेत, ह्या कामांची भूमिपूजन झाली आहेत किंवा ही कामं पूर्ण झालेली आहेत, इन्क्लुडिंग तुम्हाला काय नाही वर्क ऑर्डरसह दाखवतो. तसं त्यांनी दाखवावं.
परवा माळशिरसचे भाजपाचे नेते नागेश वाघमोडे यांनी आमदार साहेबांवर टीका केली, ती कशी घेताय तुम्ही?
जे माणूस ग्रामपंचायत सदस्य नाही त्याच्यावर काय चर्चा करायची?
तर ठीक आहे. खुडूसचे सरपंच परत बोलले की या माळशिरस तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार राम सातपुते हेच निधी आणू शकतात आणि हेच विकास करू शकतात. काय सांगा?
त्यांनी करून दाखवावा, चांगली गोष्ट आहे. जर तालुक्यामध्ये निधी आणायचा असेल तर आमचा अजिबात विरोध नाहीये, तुम्ही 100% आणा. तुम्ही फक्त ही भाषा करू नका की तुम्हाला निधी कसा मिळतो ते बघतो. तुम्हाला निधी आणायचा आहे, आणा. तालुक्याचा विकास होतोय, चांगली गोष्ट आहे. आणि विकास होताना सुडाच्या राजकारणावरती किंवा फेक नरेटिव्हवरती करू नका. तुमच्यात धमक आहे तर उघडपणे खेळा ना. आणि मुळात जे आता सध्या सरपंच म्हणजे माजी सरपंच आहेत विनायक ठवरे, हे आता सध्या फक्त या हलगीनाद कशामुळे लावलं आहे, तर त्याचं कारण एक आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती जवळ आलेली आहे. आता त्यांना जे लाळगोटेपणा करायचा आहे किंवा जे पाय धरायचे आहेत माजी आमदाराचे, हे त्याच्यासाठी चाललेलं आहे की बाबा खुडूसमधून त्यांच्या मंडळींना किंवा त्यांच्या घरातून कोणाला तरी तिकीट पाहिजे असं. ह्याच्या पलीकडे काही नाही. ज्या दिवशी तिकीट नाही असं जाहीर होईल त्या दिवशी विनायक ठवरे हे दुसऱ्या पार्टीत असतील.
नक्कीच भैया. शेवटचा प्रश्न, सध्या अकलूज नगर परिषदेची रणधुमाळी चालू आहे निवडणुकीची आणि नगर परिषदेच्या निवडणुकीच्या उमेदवारांच्या मुलाखतीसाठी राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे परवा आले होते. काय म्हणजे मोहिते पाटील परिवाराच्या ह्यांनी धास्ती घेतली आहे का? काय म्हणजे अनेक प्रश्न असताना फक्त अकलूज नगर परिषदच का डोळ्यासमोर? म्हणजे काय चित्र एकूण अकलूज नगर परिषदेचं चित्र काय राहील? भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलेल का मोहिते पाटील विचाराचा झेंडा तिथं, मोहिते पाटील आणि आमदार जानकर साहेबांच्या विचाराचा झेंडा अकलूज नगर परिषद फडकल, नक्की काय सांगा?
त्यांनी मुलाखती घेऊ द्या नाहीतर काही करू द्या. माझं फक्त एकच मत आहे की त्यांनी पूर्ण पॅनल फक्त उभा करून दाखवा. फार लांबची गोष्ट आहे निवडणूक लढवणं किंवा काय करणं, त्यांनी फक्त पॅनल उभा करून दाखवा. कारण पॅनल उभा करण्यासाठी जी कष्ट लागतं किंवा ज्या पद्धतीचा कार्यकाळ लागतं किंवा कार्यकर्त्यांची जी गोळाबेरीज लागते ती तुम्ही म्हसवडवरनं येऊन किंवा काय येऊन ती तशी बेरीज लागत नसते. तुम्हाला इथं ग्राउंडवरती जे कार्यकर्ते काम करतात किंवा जी माणसं ग्राउंडवरती प्रत्येक कार्यकर्त्यांसोबत हितगुज करून आहेत, 100% येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आता ही निवडणूक होऊ द्या, निवडणूक झाल्यावरती तुम्हाला इतकं स्पष्ट चित्र दिसेल की तालुक्याला सुद्धा विचार करावा लागेल की बाबा एवढ्या मोठ्या फरकाने कसं काय पराभव झाला.
भैया मला एक सांगा, माळशिरसची स्वाभिमानी जनता किंवा अकलूजची जनता ही भूमिपुत्रांना साथ देणार का?
100% देणार. कारण ज्या दिवशी ह्यांना बाजार किंवा बिस्ताना उचलून जावा म्हणेल त्यावेळी जी माणसं उघडी पडणार आहेत त्या माणसांना माहीत आहे ना की भविष्यामध्ये काय होणार आहे. अजून एक 2 महिने, 4 महिने, 6 महिने, 6 महिन्याने ह्यांना माझ्या आमदाराला जर सांगितलं की कुठल्या तरी दुसऱ्या ठिकाणी आरक्षित जागेवरती जाऊन उभा राहा, ते इथनं सगळं विकून तिकडे जाऊन बसते. त्यानंतर मग इथल्या स्थानिक माणसांना विचार करावा लागणार आहे. आणि हा माणूस असेल किंवा दुसरं कोणी असेल, पालकमंत्री असेल, त्यांना त्यांचा त्यांचा मतदारसंघ जो तो आपापला बघतोय. त्यामुळे 100% भूमिपुत्रांचाच विचार होणार आणि भूमिपुत्रांच्या मागं सामान्य जनता ठामपणे उभी राहणार. कारण त्यांनाही माहीत आहे की जी माणसं स्वतः 25-25, 30-30 वर्ष झालं ही कष्ट घेत आहेत, राजकीय पटलावरती काम करतायत, त्यांना त्या प्रत्येक माणसांची अडीअडचण माहीत आहे, त्यांच्या जे अडीअडचणी आहेत त्या कशा प्रकारे सोडवायच्या या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. त्यामुळे डेफिनेटली मी गॅरंटीने सांगू शकतो की येणाऱ्या 2-4 महिन्यामध्ये माझे आमदार ह्या तालुक्यामध्ये पण थांबणार नाहीत, ही शाश्वती आहे.
धन्यवाद. अतिशय चांगल्या पद्धतीनं माळशिरस तालुक्याचे युवा नेते जीवन भैया जानकर यांनी सरपंच ठवरे यांना त्यांच्या स्टाईलमध्ये उत्तर दिलेले आहेत. धन्यवाद. मी.